आजच्या काळात पारंपरिक शेतीसोबतच विविध पूरक व्यवसायांकडे शेतकऱ्यांचा कल वाढत आहे. अशाच पूरक व्यवसायांपैकी एक म्हणजे तिलापिया मासेपालन, जे कमी जागेत आणि कमी पाण्यातही फायदेशीर ठरू शकते. पुणे जिल्ह्यातील पाटस गावात असलेल्या तांबोली फिश फार्म या ठिकाणी फिरोज तांबोली यांनी तिलापिया मछली पालनाचे यशस्वी मॉडेल उभे केले आहेत. त्यांचा चौदा वर्षांचा अनुभव आणि वैज्ञानिक पद्धती यामुळे ते आज अनेक नवशिक्या शेतकऱ्यांसाठी आदर्श ठरले आहेत. त्यांच्या या फार्ममध्ये तिलापिया माशांची ब्रीडिंग प्रक्रिया करतात. यामध्ये नर मासा मादीला आकर्षित करण्यासाठी स्वतःचे शरीर गुलाबी रंगाचे करतो आणि प्रजननानंतर मादी मासा आपल्या तोंडात अंडी ठेवते. या अंड्यामधून साधारणतः तीनशे पिले तयार होत असून ही पिले सुरुवातीला हॅचरी जारमध्ये ठेवली जातात, जिथे त्यांची निगा राखली जाते. त्यानंतर त्यांना सेक्स रिव्हर्सल टँकमध्ये हलवले जाते, जिथे त्यांना एकवीस दिवस हार्मोन फीड दिली जाते, ज्यामुळे सर्व मासे नर बनतात आणि त्यांची वाढ जलद होते. त्यानंतर या माशांना नर्सरी टँकमध्ये सात दिवस ठेवतात, जेणेकरून त्या बाहेरील वातावरणाशी जुळवून घेऊ शकतील. एकदा त्यांची शारीरिक क्षमता सुधारली की त्यांना मुख्य तलावात सोडले जाते. एका एकरच्या तलावात साधारणतः ते दोनशे पिले सोडतात आणि सहा महिन्यात त्यांचे वजन पाचशे ते सहा ग्रॅमपर्यंत वाढते. यामुळे एका एकरमधून सुमारे ते नऊ ते दहा टन उत्पादन घेतात. सध्याच्या बाजारभावानुसार एका माशाला किलोमागे सुमारे पन्नास रुपये मिळत असून दहा टन उत्पादनातून त्यांना साधारणतः पाच लाख उत्पन्न मिळतो. या व्यवसायासाठी पाण्याची गुणवत्ता, ऑक्सिजन पातळी, अमोनिया नियंत्रण आणि फीड व्यवस्थापन या गोष्टी महत्त्वाच्या असून योग्य प्रशिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि बाजारपेठेची माहिती या गोष्टी लक्षात घेतल्यास हा व्यवसाय फायदेशीर ठरतं असं फिरोज यांचं मत आहे. तर तुम्हाला हा व्यवसाय कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी Udyog Mantra इन्स्टा व फेसबुक पेजला फॉलो करा.